लग्नातील ओटी मागची 21 आध्यात्मिक आणि शास्त्रीय गुपिते. 1. ऊर्जेचे केंद्र. कमरेला जिथे ओटी बांधली जाते तिथे शरीरातील मणिपूर चक्र असते, जे आत्मविश्वासाचे केंद्र मानले जाते. 2. नकारात्मकतेपासून संरक्षण. तांदूळ नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात, ज्यामुळे नवरीला कोणाचीही दृष्ट लागत नाही. 3. पंचमहाभूतांचे प्रतीक. ओटीतील नारळ हा पृथ्वी आणि आप तत्वाचे प्रतिनिधित्व करतो. 4. कुलदेवतेचा वास. ओटी बांधणे म्हणजे आपल्या कुलदेवतेची इच्छा नवरीच्या पाठी उभी करणे होय. 5. सुपारीचे रहस्य. ओटीतील सुपारी ही गणपतीचे रूप असते, जी प्रवासातील विघ्न दूर करते. 6. हळद कुंकवाचे कवच. हळद ही नैसर्गिक जंतुनाशक असून ती नवरीच्या शरीराभोवती एक संरक्षक कवच तयार करते. 7. माहेरची नाळ. ही गाठ म्हणजे आईच्या गर्भाशयाशी असलेले नाळेचे आध्यात्मिक प्रतीक मानले जाते. 8. संस्काराची शिदोरी. मुलगी सासरी जाताना रिकाम्या हाताने जाऊ नये हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. 9. खण आणि वस्त्र. खण हा नवरीच्या स्त्रीत्वाचा आणि सन्मानाचा सन्मान करणारा घटक आहे. 10. 5 फळांचे विज्ञान. ओटीत 5 फळे असणे म्हणजे नवरीच्या शरीरातील 5 प्राणांना जागृत ठेवते. 11. प्रजनन शक्तीचे प्रतीक. ओटी भरण्याचा मुख्य उद्देश नवरीच्या मातृत्व शक्तीला आशीर्वाद देणे हा असतो. 12. तांदळाची अक्षता. अक्षता म्हणजे ज्याचा कधी क्षय होत नाही. नवरीचे सुख कधीही कमी होऊ नये यासाठी हा मंत्र वापरतात. 13. मानसिक संतुलन. लग्नाच्या तणावात नवरीचे मन विचलित होऊ नये म्हणून ओटीतील घटक तिला शांत ठेवण्यास मदत करतात. 14. धनलक्ष्मीचे आगमन. नवरी जेव्हा सासरी जाते तेव्हा ती रिकामी पोटी नाही तर पूर्ण पात्र होऊन जाते. 15. वास्तुदोष निवारण. नव्या वास्तूत प्रवेश करताना जुन्या वास्तूतील सकारात्मक ऊर्जा सोबत नेण्याचे हे माध्यम आहे. 16. ग्रहांची स्थिती. ओटीतील धान्य विशिष्ट ग्रहांच्या शांतीसाठी आणि शुभीकरणासाठी असते. 17. सौभाग्याची गाठ. जी केवळ कापडाची गाठ नसते तर ती 7 जन्मांच्या बांधिलकीची सुरुवात असते. 18. अन्नाचा मान. अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद नवरीच्या कमरेला बांधलेला असतो, जेणेकरून सासरी कधीही अन्नाची उणीव भासणार नाही. 19. भावनिक स्थिरता. ही गाठ नवरीला जाणून करून देते की तिचे कुटुंब नेहमी तिच्या पाठीशी आहे. 20. जैवविद्युतीय ऊर्जा. शरीरातील विशिष्ट नसांवर ताप पडून रक्ताभिसरण सुरक्षित राहण्यासाठी या गाठीचा उपयोग होतो.
21. गुप्त आशीर्वाद. सर्वात मोठे रहस्य म्हणजे ओटी सोडताना जे मंत्र उच्चारले जातात ते नवरीला नवीन आयुष्य देणाऱ्या संकटांचे लढण्याची ताकद देतात. 22. विष्णू आणि लक्ष्मीचा योग. आध्यात्मिक मान्यतेनुसार लग्नात नवरी लक्ष्मीचे रूप असते. कमरेला बांधलेली ही धन आणि धान्याने भरलेली असते, जी विष्णुरूपी नवरदेवाच्या घरात समृद्धी आणण्याचे वचन असते. 23. नाभिस्थानाचे रक्षण. नाभिकमळ हे शरीरातील ऊर्जेचे उगमस्थान आहे. ओटी तिथे बांधल्याने बाहेरील जगातील कोलाहलाचा नवरीच्या आंतरिक शांतीवर परिणाम होत नाही. 24. पितृऋणातील मुक्ती. असं मानलं जातं की ओटीतील धान्य हे पितरांना तृप्त करण्यासाठी असते. मुलगी दुसऱ्या कुळात जाताना आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद त्या गाठीतून सोबत नेते. 25. त्रिगुणांचे संतुलन. ओटीत वापरले जाणारे खण, वस्त्र, फळ आणि धान्य हे सत्व, रज आणि मम या तीन गुणांना संतुलित ठेवण्याचे काम करते. 26. चंद्राचा प्रभाव. तांदूळ हा चंद्राचा कारक आहे. लग्नासारख्या भावनिक प्रसंगी नवरीचे मन जे चंद्राशी संबंधित आहे, शांत आणि स्थिर राहावे यासाठी तांदळाचा ओटी अत्यंत महत्त्वाची असते. 27. अखंड सौभाग्य मंत्र. ओटी बांधताना जो पदराचा वापर केला जातो तो नवरीला तिच्या कर्तव्याची आणि सासर माहेरच्या सन्मानाची आठवण करून देणारा लंगर मानला जातो. 28. नऊ ग्रहांची कवच कुंडले. ओटीतील विविध वस्तू, उदाहरणार्थ सुपारी, मंगळ, तांदूळ, चंद्र, हळद, गुरु, नऊ ग्रहांच्या शुभ लहरी नवरीकडे आकर्षित करतात. 29. गर्भसंस्काराची पूर्वतयारी. आध्यात्मिक स्तरावर ही विधी नवरीच्या शरीराला आणि मनाला भविष्यातील मातृत्वासाठी तयार करण्याची एक प्रतिकात्मक प्रक्रिया आहे. 30. संकल्पनाची गाठ. ही ओटी म्हणजे केवळ वस्तूंची पोटली नाही, तर ती नवरीने स्वतःच्या प्रगतीसाठी आणि कुटुंबाच्या सुखासाठी घेतलेला एक मूक संकल्प असतो. 31. शुद्ध प्रक्रिया. लग्नाचा होम हवनानंतर निर्माण झालेली पवित्र ऊर्जा या ओटीमध्ये साठवली जाते, जी नवरीला सासरी गृहप्रवेश करेपर्यंत संरक्षण देते. 32. ऋणानुबंधाची गाठ. ओटीमधील तांदूळ हे ऋणानुबंधाचे प्रतीक आहे. मुलगी माहेरचे अन्न सोडून सासरच्या अन्नाशी नाते जोडत असताना हा बदल तिच्या पचन संस्थेला आणि मनाला सुसह्य व्हावा यासाठी हा विधी केला जातो. 33. कुंडलिनी शक्तीचे संवर्धन. कमरेला बांधलेली ही ओटी कमरेच्या भागातील ऊर्जेला खालच्या दिशेला अधोगतीला जाण्यापासून रोखते आणि नवरीची सात्विक ऊर्जा वरच्या दिशेला प्रवाहित करते. 34. नजर सुरक्षा. ओटीमध्ये असलेला नारळ हा नकारात्मक ऊर्जा शोषक मानला जातो. गर्दीत कोणाचीही वाईट नजर नवरीच्या गर्भाशयावर पडू नये यासाठी हे एक नैसर्गिक ढाल म्हणून काम करते.
35. ब्रह्मांडीय लहरींचे आकर्षण. ओटीतील कापड खण हे सुती किंवा रेशमी असते, जे वातावरणातील सात्विक लहरी खेचून घेते आणि नवरीच्या शरीरात प्रवाहित करते. 36. पंचप्राण रक्षण. ओटी बांधताना 5 वेळा गुंडाळणे किंवा 5 वस्तू असणे हे शरीरातील व्यान, अपान, समान, उदान आणि प्राण या 5 वायूंना संतुलित ठेवण्यासाठी असते. 37. मातृशक्तीचा वारसा. ही ओटी केवळ मुलीचे नसते, तर तिच्या आईने आणि आजीने जपलेला स्त्रीत्वाचा वारसा तिला हस्तांतरित करण्याची ती एक क्रिया आहे. 38. स्थैर्य आणि गांभीर्य. कमरेला बांधलेल्या या ओझ्यामुळे नवरीच्या चालीत एक प्रकारचा मोठेपणा आणि स्थैर्य येते, जे सासरी गृहप्रवेश करताना आवश्यक असणाऱ्या गृहिणी पदाचे प्रतीक आहे. 39. बीज संस्कार. ओटीत दिलेले धान्य हे बीज मानले जाते. जसे बीज जमिनीत गेल्यावर नवीन सृष्टी निर्माण होते, तसेच नवरी सासरी जाऊन नवीन वंशाची वेल वाढवते. 40. अद्भुत आणि चुंबकीय क्षेत्र. ओटीतील सुपारी आणि तांदूळ यांच्या संयोगाने एक नैसर्गिक चुंबकीय क्षेत्र तयार होते, जे लग्नातील विधी चालू असताना नवरीला थकवा जाणवू देत नाही. 41. पूर्णत्वाचा भास. आध्यात्मिकदृष्ट्या स्त्री ही निसर्गता देणारी असते. ही ओटी तिच्यातील देण्याची वृत्ती जागी ठेवते, जेणेकरून ती सासरी सर्व नात्यांना प्रेमाने तृप्त करू शकेल. मित्रांनो, आपण या ओटीमागची 41 आध्यात्मिक आणि शास्त्रीय कारणं पाहिली, पण या सर्व कारणांच्या पलीकडे एक असं सत्य दडलंय जे ऐकून कदाचित तुमचेही डोळे भरून येतील. तुम्हाला माहीत आहे का, ही ओटी फक्त नवरीच्या कमरेलाच का बांधली जाते? ती हातात का दिली जात नाही किंवा एखाद्या बॅगेत का ठेवली जात नाही? लग्नानंतर जेव्हा नवरी तिच्या माहेरचा उंबरठा ओलांडते, तेव्हा ती तिचं घर, तिचं नाव, तिची माणसं आणि तिचं संपूर्ण बालपण तिथे सोडून चाललेली असते. ती रिकाम्या हाताने सासरी जात असते. अशा वेळी तिची आई ती ओटी भरते आणि ती गाठ तिच्या कमरेला म्हणजे तिच्या पोटाशी घट्ट बांधते. आता याचा अर्थ असा होतो की बाळ, तू जरी आमचं घर सोडून जात असली तरी तुझं माहेर आम्ही तुझ्या पोटाशी बांधलं आहे. तुझ्या प्रत्येक श्वासात आणि पावलात आम्ही तुझ्या सोबत आहोत. सासरी जाताना तू एकटी नाहीस, तर अख्खं माहेर आणि आमचा आशीर्वाद तुझ्या कमरेला बांधलेल्या या लहानशा गाठीत तुझ्या पाठीशी उभा आहे. ही केवळ धान्याची आणि नारळाची ओटी नसते, ती एका आई-वडिलांनी आपल्या काळजाच्या तुकड्याला दिलेली सुरक्षेची हमी आणि जन्माची शिदोरी असते. पुढच्या वेळी जेव्हा एखाद्या लग्नात तुम्ही ही ओटी पाहाल, तेव्हा तुम्हाला त्यात फक्त नारळ, तांदूळ दिसणार नाहीत, तर एका लेकीसाठी आई-वडिलांनी बांधलेलं प्रेमाचं अतूट बंधन असतं.
आपल्या भारतीय संस्कृतीत हे गुपित तुम्हाला कसं वाटलं? तुमच्या आयुष्यातील त्या ओटीच्या गाठीशी आठवण किंवा तुमच्या आईचा आशीर्वाद कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ त्या प्रत्येक लेकीला शेअर करा जी आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घराला घरपण द्यायला जाते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.